नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आयकर सवलतीची घोषणा, परंतु तितके कमवायचे कसे? आदित्य ठाकरेंचा बजेटवर सवाल. गुजरातमध्ये बस पस्तीस फूट खड्ड्यात पडली, पाच जणांचा मृत्यू. मध्य प्रदेशचे अठ्ठेचाळीस यात्रेकरू त्र्यंबकेश्वरून द्वारकेला जात होते. भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो, धर्मासोबत राहणारा जिवंत राहील, विरोधात जाणाऱ्यांचे काही खरे नाही, गुलाबराव पाटील. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेला गालबोट, शिवराज राक्षेच्या पराभवानंतर झाला गोंधळ, पंचाला लात मारल्याचा प्रकार. आणि भारत सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वविजेता, दक्षिण आफ्रिकेचा नऊ गडी राखून केला पराभव. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आज भगवानगडावर महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. या भेटीत धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्री यांच्यासमोर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या गुन्ह्याची यादी सादर केली. तसेच खुनामागील खरे कारण, आरोपींचा गुन्हेगारीचा इतिहास, त्यांची गुंडगिरी, खंडणीचे प्रकार अशी सर्व माहिती नामदेव शास्त्री महाराजांसमोर मांडली. संतोष देशमुख यांचे काय चुकले असा सवाल करत आरोपींना पाठीशी घालणारे जातीयवाद निर्माण करत असून आम्ही कधीही जातीवाद केला नाही असे धनंजय देशमुख यावेळी म्हणाले. धनंजय देशमुखांचे सर्व म्हणणे ऐकून घेतल्यानंतर भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे अशी ग्वाही नामदेव शास्त्री यांनी यावेळी दिली. ते म्हणाले, भगवान बाबाला मानणारे हे कुटुंब आहे, भगवानगड तुमच्या पाठीशी कायम राहील अशी मी ग्वाही देतो. ऐतिहासिक किल्ले धारूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा काशीनाथ चौक पर्यंत रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून दिनांक चौदा फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता दुरुस्त न केल्यास धारूर व्यापारपेठ बेमुदत बंद ठेवून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा व्यापारी महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा काशीनाथराव चिंचाळकर चौक तसेच जुना सरकारी दवाखान्यापर्यंत रस्त्याची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली असल्यामुळे धुळीने व्यापाऱ्यांना अस्थमासारखे आजार होऊ लागले आहेत. तसेच किराणा माल, मेडिकल जे की अत्यावश्यक सेवा आहेत त्या मालावर प्रचंड धूळ बसत आहे. यापूर्वी अनेक वेळा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना या प्रकरणी निवेदने दिलेले आहेत, परंतु त्याची दखल न घेतल्यामुळे धारूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन चौदा फेब्रुवारीपर्यंत जर या रस्त्याचे डांबरी काम नाही झाले तर दुकाने बेमुदत बंद ठेवून सर्व व्यापारी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मी किल्ले धारूर तालुका व्यापारी महासंघाचा अध्यक्ष.
आमच्या धारूरमध्ये दहा वर्षापासून रोडची दुरावस्था झालेली आहे. व्यापाऱ्यांना श्वसनाचे आजार व्हायला लागले. तसेच किराणा माल, कपडा, जीवनावश्यक वस्तूंचे दुकाने असल्याकारणाने धुळीमुळं व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे. तरी नगर परिषदेला वेळोवेळी निवेदनं देऊनसुद्धा जाग येत नाही. तरी आता आम्ही धारूर बेमुदत बंदचं हत्यार उपसलेलं आहे. तसंच चौदा तारखेपासून उपोषणाला बसण्याच्या तयारीत व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी चौदा तारखेला उपोषणाला बसणार आहेत.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. राज्याच्या मंत्री व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा रामेटाकळी गावकऱ्यांच्या वतीने नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे रामेटाकळी गावात आगमन झाले असता ढोल, ताशे व जोरदार फटाके वाजवून त्यांचे स्वागत करण्यात आले आणि भव्य सत्कार सोहळा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते, बीजेपीचे सुरेश भुमरे, दादासाहेब टेंगशे, रंगनाथ सोळंके, पप्पू नखाते, रामेटाकळी येथील सतीश नाना कदम, बाबासाहेब कदम, इंदरराव कदम, प्रदीपराव कदम, रितेश कदम, सचिन कदम, शिवाजी कदम, अंतरिक्ष कदम, अक्षय कदम, अभिजित कदम, संदीप कदम व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी, शालेय कर्मचारी, ग्रामसेवक पतंगे तसेच पोंडूळ, हमदापूर, वजूर व केकरजवळा या गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सरपंच यांची उपस्थिती लाभली. यावेळी प्रास्ताविकामध्ये प्रदीपराव कदम यांनी मेघनादिदी बोर्डीकर यांच्याकडे पशुवैद्यकीय दवाखाना करण्याची मागणी करत गावासाठी लागणाऱ्या सर्व सुविधांचा आराखडाच मांडला. या सर्व मागण्यांवर मी ताबडतोब कारवाई करेल असे आश्वासन यावेळी पालकमंत्र्यांनी दिले. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी बीड जिल्हा प्रशासन व विशेषतः पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत हे एकामागून एक धडाकेबाज कारवाया करत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार दोनशे एक्क्याऐंशी जणांकडे पिस्तूल परवाना होता. त्यापैकी काही गुन्हेगारांकडे शस्त्र परवाना असल्याने ती रद्द करण्याची कारवाई जिल्हा प्रशासनाने सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात शंभर आणि आता त्र्याऐंशी असे एकूण एकशे त्र्याऐंशी जणांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात आले आहेत. याशिवाय आणखीही एकशे सत्तावीस जणांचे पिस्तूल परवाने रद्द होणार असल्याचे संकेत जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. काही जणांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केल्यामुळे शस्त्र परवान्याचा गैरवापर होत असल्याचे उघड झाले होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने सदरील परवान्यांची छाननी सुरू केली. तसेच अवैध गावठी पिस्तुलांविरोधात बीड_पोलीस दलाने पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची मोहीमच सुरू करण्यात आली. यामध्ये असे आढळून आले की शस्त्र परवानाधारक काही लोक जरी बीड जिल्ह्याचे रहिवासी असले तरी ते पुणे आणि मुंबईसह इतर शहरांमध्ये वास्तव्यास होते. तसेच काही लोकांवर तर गंभीर गुन्हे दाखल असतानाही त्यांना शस्त्र परवाना देण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. तर मयत असलेल्या काही जणांच्या नावावर देखील शस्त्र परवाना असून तो आकडा एकशे अठराच्या पुढे असल्याचे समजते. त्यामुळे आता त्यांच्याकडे शस्त्र परवाना आहे ते खरोखरच जिवंत आहेत की नाही याची खात्री करून घेण्यास जिल्हा प्रशासनाने सुरुवात केली आहे. त्यामुळे पडताळणीनंतर आणखी एकशे सत्तावीस जणांचे पिस्तूल परवाने रद्द होणार असल्याचे संकेत जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. पोलीस अधीक्षक व जिल्हा प्रशासनाने केलेल्या या कारवाईमुळे गुन्हेगारांचे व शस्त्र परवान्यांचा गैरवापर करणाऱ्यांचे धाबेच दणाणले आहेत. गेवराई पोलीस ठाण्याचे निलंबित पोलीस कर्मचारी अशोक हंबर्डे हे गेल्या दोन दिवसांपासून गायब असल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी वाळू प्रकरणात अशोक हंबर्डे व अन्य एका पोलीस कर्मचाऱ्यास कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निलंबित केले होते. परंतु झालेली कारवाई ही चुकीची असल्याचे सांगत हंबर्डे यांनी शुक्रवारी दुपारी चार वाजल्यापासून आपला मोबाईल स्विच ऑफ करत निघून गेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी रात्रभर त्यांचा शोध घेतला, मात्र ते कुठेच सापडले नाहीत. शनिवारी याबाबत गेवराई पोलिसांना माहिती देण्यात आली. दरम्यान दोन दिवस झाले तरीही हंबर्डे हे अद्याप सापडलेले नाहीत, त्यामुळे कुटुंबीय चिंतेत आहेत. तर गेवराई पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दोन दिवसांपूर्वी जिजामाता चौक येथे भाजीपाला विकणारी महिला उर्मिला गणेश काशीद राहणार जिजामाता चौक बीड यांचा मोबाईल कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. तसेच निलेश फुलचंद तिडके राहणार धानोरा रोड बीड यांचा मोबाईल रिक्षात विसरून राहिला होता, परंतु रिक्षावाल्याने तो लबाडीने चोरून ठेवला होता. या दोन्ही मोबाईलचा तपास बीड शहरच्या डीबी पथकाने वेगाने करून केवळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत दोन्हीही मोबाईल परत मिळवून दिले. दोन्ही मोबाईल महागडे असल्याने ते परत मिळाल्यानंतर यातील पीडितांनी समाधान व्यक्त केले. सदरील कामगिरी ही पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार बाळासाहेब शिरसाट, जयसिंग वायकर, मनोज परजणे, अशफाक सय्यद यांनी केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.